म्हणजे काय झालं, काल प्रदेशकडूनच आढावा बैठक होती, ती सगळ्या विधानसभा जिल्हानिहाय विधानसभेची आढावा बैठक होती. त्यासाठी ए I C सीचे जे सेक्रेटरी आहेत कुणालजी चौधरी हे हिंगोलीमध्ये येणार होते, ते इथं आले होते. आपली आमची शिवाजी सभागृहाला इथं मिटिंग होती. संध्याकाळी त्यांनी कार्यकर्त्याला संबोधित केलं. त्यानंतर ते उमेदवारांना रूबरू भेटणार होते. त्यासाठी वरच्या हॉलमध्ये आम्ही अरेंजमेंट केली होती. त्यामध्ये कुणालजी चौधरींना सचिनजी आमचे नाईक आहेत प्रभारी हिंगोली जिल्ह्याचे, हे कुणालजीला घेऊन गेले. त्यांचे जे सोबतचे सह सहकारी होते कुणालजीचे, त्यांना मी घेऊन वरी जात होतो. वरी जात असताना वरच्या डोअरमध्ये प्रकाश थोरात हे समोरून आले आणि येऊन डायरेक्ट त्यांनी मला धक्काबुक्की केली. त्यांनी मी धक्काबुक्की केल्यानंतर मी आमच्या प्रभाऱ्यांकडे तक्रार केली त्यांची, सचिन नाईकांना. सचिन नाईकांना सांगितलं की भाई हे धक्काबुक्की करतायत. सचिन नाईकांनी त्यांना मागं सरकवलं आणि त्यांना म्हटलं तुम्ही चुकीचं करतायत. तितक्यात त्यांचा मुलगा महेश थोरात, त्यांचे मेवणे आणि त्यांचे भाऊ असे त्यांचे कार्यकर्ते असे वीस पंचवीस जण येऊन डायरेक्ट मागून येऊन मला मारहाणच चालू केली त्यांनी.
तुम्हाला मारहाण झालेली आहे, अजून काय तुमचा मोबाईल आणि पैसे काय सांगा?
हा, तर माझ्या जे खिशामध्ये जो एक मोबाईल होता माझा सॅमसंगचा जे सेवनचा, तो एक माझा मोबाईल गेला. माझ्या खिशामध्ये साडेसात हजार रुपये होते. माझ्या शर्टाचे पण सगळे बटन तुटलेले. तुम्ही काल रात्रीचा जर व्हिडिओ तुमच्याकडे कुठून आला तर तुम्ही पाहू शकता सर्व काही.
तुमची पुढची भूमिका काय आहे?
आता पुढची भूमिका म्हणजे आता तसं ते मी मेडिकलला आहे, एम एल सी घेतलेली आहे. आता आमचे जे प्रदेशाध्यक्ष नानाजी पटोले आणि जे मराठवाड्याचे प्रभारी आहेत आपले अमित भैया देशमुख, हे मला जसं मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे मी पुढील कारवाई करतो. नाही, हे वैयक्तिक म्हणजे म्हणजे हे भाजपचं प्लांटेशन आहे. याच्यात काँग्रेस पक्षाचा अंतर्गत काही गटबाजी नाही आहे. हे जे गटबाजी जे करतात ते भाजपचं प्लांटेशन आहे, जे काँग्रेसची प्रतिमा मलिन करण्याचं काम करतात. आज हिंगोली जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं चांगलं वर्चस्व आहे. ही काँग्रेसची आता त्यांना हिंगोली विधानसभेमध्ये पण त्यांना माहिती आहे की भाई खच्चीकरण होते, भाजपची सीट पडणार आहे आणि काँग्रेस शंभर टक्के निवडून येणार आहे. तर त्यासाठी त्यांनी काय केले, त्यांचे जे प्लांटेशन इकडे करून ठेवलेले आहेत हेच लोक गटबाजी करतात. बाकी काँग्रेसमध्ये इंटरनल गटबाजी कोणती काही नाही.